अय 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 बाळा, दमानी की जरा, का बरगाडे मोडतो माझ्या.
ए बोक्या, गप.
ह्याच्या आईला ह्याच्या मस्ती आली काय? बापाची प्रॉपर्टी असल्यागत माझ्या अंगावर इटून बसलाय बाजीरावागत. हा, परत वरनं मलाच गप म्हणतोय. तुझ्या आईबाप घरात नाही येत बघ. निबानी ते डायपर बदल जा. सकाळपासनं घाणवास मारित ते खायला कारण धरणीला भार.
मला खूप मारलंस तू. मम्मी पप्पा घरी आले की नावच सांगतो तुझं. खूप वाईट बोका आहेस तू.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. हे चिमुकली बघा, ह्या मांजरावर पाय ठेवून बसले आहे, त्यामुळे मांजर कसं बोलत आहे आणि मांजर पण उलटं मारत आहे बरं का. मुख्य जनावराला सुद्धा समजते की बाबा आपल्याला कोणीतरी मारलं की आपण पण त्यांना मारायचं असतं. जसं की माणसं कसं लेकरं खेळत खेळत एकमेकाला मारून घेतात, त्यानं मारलं की ह्यानं मारतं, तसंच मांजराचं पण आहे बरं का. चिमुकली त्या मांजराच्या अंगावर पाय टाकून बसली आहे, त्यामुळे ते मांजर पण तिला कसं मारत आहे. तर खूप छान, मी तर या व्हिडिओवर खूप बरे हसले आहे बरं का. आणि व्हिडिओ 2-4 वेळेस बघितले आहे. खूप हसायचा व्हिडिओ आहे मांजराचा आणि चिमुकलीचा. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.